नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र आज तुम्हाला खूप छान अशी एक बोधकथा सांगणार आहे. चांगला माणूस व वाईट माणूस. एका गावामध्ये दोन व्यक्ती राहत होते. एक चांगला माणूस म्हणून ओळखला जात होता, तर एक हा खूप वाईट म्हणून ओळखला जायचा. ज्याला चांगला माणूस म्हणून ओळखले जात होते त्याचे नाव हरिदास असे होते व ज्याला खूप वाईट म्हणून ओळखले जात होते त्याचे नाव रविकुमार असे होते. हरिदास रोज देवाच्या मंदिरात जाऊन दिवा लावणे, पूजा करणे अशी कामे करीत होता. हरिदास हे सर्व देव प्रसन्न होण्यासाठी करत होता व रविकुमार हा हरिदासने लावलेले दिवे भिजवून टाकायचा. दुसऱ्या दिवशी दिवे लावण्यासाठी आला तर त्याला अडवायचा. रविकुमारचा हा नित्यक्रम चालू होता. चांगला हरिदास दिवे लावण्यासाठी यायचा व तो वाईट माणूस रविकुमार त्याने लावलेले दिवे भिजवायचा. असा नित्यक्रम चालू असतो. हरिदासच्या लक्षात येते की आपण लावलेले दिवे कोणीतरी भिजवत आहे. मग तो विचार करू लागतो की आपण आपले काम नित्यनेमाने करत राहायचे, आपल्याला त्याचे फळ नक्की मिळणार आहे. आपण दररोज लावलेले दिवे कोण विझवून टाकत असेल तर टाकू दे, ते त्याचे कर्म. आपण नेहमी चांगला विचार करायचा. असा विचार करून त्याने आपले काम नित्यनेमाने चालू ठेवले आणि खूप दिवसांनी त्याला देव प्रसन्नही झाला. देवाने त्याला आशीर्वाद दिला, कारण तो नित्यनेमाने त्याचे काम करत होता. तात्पर्य, नित्यनेमाने काम केल्यास फळ नक्की मिळते. नमस्कार मित्रांनो, अशाच नवनवीन लहान छोट्या लिहून बोधकथा ऐकण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला अवश्य भेट द्या आणि चॅनलला सबस्क्राईब करून तुमच्या लहान भावाला थोडी मदत करा. धन्यवाद.